Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परतूर येथे वंचित बहुजन आघाडीची विधानसभा निवडणुकी संदर्भात राज्य उपाध्यक्ष नागोराव पांचाळ यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आतापासून वंचित बहुजन आघाडी कामाला लागली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जुलै चौदा रोज रविवारला मंठा परतूर विधानसभा निवडणूक आढावा बैठक वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नागोराव पांचाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंठा आणि परतूर विधानसभा मतदारसंघातील महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यात आली व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी ताकदीने निवडणुका लढणार आहे असे यावेळी ते म्हणाले.
आज वंचित बहुजन आघाडीची अ, राज्याची कार्यकारिणी तालुक्या दौऱ्यावर आहे. तर पांचाळ सर, तुम्हाला असा प्रश्न असेल माझा की आज जी आपली मीटिंग झाली तालुका स्तरावर ती नेमकी कशासाठी व पुढं नेमकी आता अ, विधान परिषद येत आहे, त्याच्यावर आपलं काय एक काय एजेंडा असेल?
या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे परतूर मंठा तालुक्यातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी रणनीती आखण्यात आलेली आहे,
रवींद्र भदरगे, जालना जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र संदेश न्यूज.
आज वंचित बहुजन आघाडीची अ, राज्याची कार्यकारिणी तालुक्या दौऱ्यावर आहे. तर पांचाळ सर, तुम्हाला असा प्रश्न असेल माझा की आज जी आपली मीटिंग झाली तालुका स्तरावर ती नेमकी कशासाठी व पुढं नेमकी आता अ, विधान परिषद येत आहे, त्याच्यावर आपलं काय एक काय एजेंडा असेल?
येणाऱ्या विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी रणनीती आखण्यात आलेली आहे की डोर टू डोर जाऊन वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक मतदाराशी संपर्क साधण्याचं काम या मीटिंगमध्ये नियोजनाचं झालेलं आहे. त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या काळा काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पुन्हा ताकदीनं नव्या भरारीनं उभी राहणार आहे, लढणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी राज्याच्या कार्यकारिणीमध्ये मिटिंग घेऊन असे आदेश दिलेले आहेत की स्थानिक पातळीवर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्याशी कार्यकारिणीशी संपर्क करणं चालू आहे. आधीच झालेली बांधणी आहे, राहिलेली बांधणी करणे आणि येणारी विधानसभा ही ताकदीनं लढण्याचा प्रयत्न, ताकदीनं लढण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सातत्यानं चर्चेमध्ये जाणारा जो युतीचा विषय आहे, या युतीच्या विषयामध्ये महाविकास आघाडी असो किंवा इतर आहेत, ते आज सूर्यप्रकाशित स्वच्छ झालेलं आहे की काँग्रेसच भाज भाजपची ए आणि बी टीम, सी टीम सगळी तीच आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी विधानसभेला मैदानात उतरत आहे. जे सोबत येतील त्यांना घेऊन, नाही आले त्यांना सोडून येणारी विधानसभा ताकदीने लढण्याचा निर्णय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.